महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययन पेपर दुसरा, भारतीय राज्यघटना आणि राजकीय व्यवहार, महाराष्ट्राच्या विशेष संदर्भात आणि संबंधित कायदे या अभ्यासक्रमासाठी अत्यंत उपयुक्त संदर्भ. कायदा हाच ज्यांचा मूळ अभ्यास विषय आहे अशा के सागर यांच्या प्रदीर्घ लेखणीतून साकारलेला संदर्भ. अनुसूचित जाती व जमाती अत्याचारास प्रतिबंध अधिनियम 1989, 2015 व 2018मधील सुधारणा अधिनियमांसह ग्राहक संरक्षण अधिनियम सुधारित 2019, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009, पालक आणि ज्येष्ठ नागरिकांची देखभाल व कल्याण अधिनियम 2007, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966. नवीन अभ्यासक्रमानुसार या अधिनियमांचा परामर्श. उत्तम तयारीसाठी हा संदर्भ दिलेल्या लिंकवर क्लिक करून आजच मागवा.